हे आहे 90च्या दशकातील pune आणि हे आहे आत्ताचे pune. भरपूर बदल आहे ना मित्रांनो. pune हे एक असं शहर आहे जेथे कायमच इन्फ्रास्ट्रक्चर हे वेगाने वाढतच चाललेलं आहे. pune हे maharashtra तील मुंबईनंतर सर्वात मोठे शहर आहे. पुण्याने स्वतःला खूप वेगाने डेव्हलप केलेलं आहे. pune हे IT hub म्हणून ओळखलं जातं. शिक्षणाचे माहेरघर म्हणले जाते, कारण इथे सर्व टॉपच्या युनिव्हर्सिटीज अवेलेबल आहेत. pune हे MIDC, Ashtavinayak Ganpati येथील निसर्गरम्य वातावरण, पर्यटन स्थळे यासाठी सुद्धा खूप प्रसिद्ध आहे. marathi संस्कृती व इथली परंपरा ही संपूर्ण भारतातच प्रसिद्ध आहे. या अशा पुण्यामध्ये आम्ही घेऊन आलो आहोत आर्चर प्रॉपर्टीज निर्मित Manorath park. Kharadi IT park ते ranjangaon महागणपती मंदिर व MIDC या दोघांच्या मध्ये एक प्रगतशील ठिकाण म्हणजे shikrapur, जिथे सर्व गोष्टी व ॲम्युनिटीज सहज मिळतात. शिक्रापूरमधील कासारी फाटा या चौकामध्ये जेजुरी वेल्हे बायपास आहे, जो की त्याच्या डेव्हलपमेंट फेजवर आहे, ज्याची व्हॅल्युएशन हे दिवसेंदिवस वाढतच चाललेली आहे. हा कासारी फाट्यावर 5 गावांच्या सीमा मिळालेल्या आहेत: कासारी, shikrapur, कोंढापुरी, निमगाव म्हाळुंगी व राऊतवाडी. या जेजुरी वेल्हे बायपासला लागून 200 मीटर अंतरावर आपला मनोरथ पार्क 7 हा प्रोजेक्ट आहे, जो की 2.5 एकरमध्ये डेव्हलप्ड आहे. लाईट, पाणी, तार, कंपाऊंड, ड्रेनेज लाईन, नळ कनेक्शन अशा सर्व सुविधा इथे उपलब्ध आहेत. टोटल 64 प्लॉट्समधून फक्त 8 प्लॉट्स इथे शिल्लक आहेत. प्लॉटमध्ये बांधकाम पण चालू झालेलं आहे. या बायपासमुळे या प्लॉटची किंमत खूप वाढत चाललेली आहे. तुम्हाला पण जर वाटत असेल की पुण्यामध्ये अशा ठिकाणी आपले घर असावे, तर डिस्क्रिप्शन बॉक्समधील नंबरवर संपर्क करा व आपली अपॉइंटमेंट लवकरच फिक्स करा आणि आपल्या plot ला व्हिजिट द्या. धन्यवाद.